श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या स्वामी महाराजांच्या आरतीला आणि नैवेद्य दोन्ही करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुचकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती दासा तौपदी दे दारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवने पुशली स्वामी कहा हे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवने पुशली स्वामी कहा हे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनर मुनी माता. मदन मनोहर ध्यान दिगुवरी शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मी कटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरली अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढ अति पतित परिदीन आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपुनी रमुनी उद्धरित असाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाथे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववर्धने तारक संजीवनी. जय देव जय त्रि त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही. ते तो भक्ता लावे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज आशा. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरनी सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल्य भक्ताभिमान श्रीपाद विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. तस्य गुरुवरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. तस्य गुरुवरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. तस्य गुरुवरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा. ओम स्वाहा. ओम उपनाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे तत्त्वा स्वाहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय श्री माता जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. महाराजांचा नैवेद्य स्वीकार करून घ्या. श्री माताचा नैवेद्य स्वीकार करून.